सहकार महर्षी माजी आमदार रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या तेहतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात व विरोधकांच्या गोंधळांनी पार पडले. चला तर पाहूया Maharashtra News Live ने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
किती वेळ लागेल? चाललंय.
तू काळजी नको करू.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा, चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा, चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा, चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा. बापू पवार जिंदाबाद, बापू पवार जिंदाबाद. निष्ठावान एक आमदार, निष्ठावान एक आमदार. चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा, चार चार वेळा पक्ष सोडणाऱ्यांचा.
शरद पवार, शरद पवार, शरद पवार, शरद पवार.
दोन दोन युनिटवर बाराशे कोटी रुपयाचं कर्ज आहे, त्यांना साडेपाचशे कोटी रुपये तुम्ही देता आणि जून तेवीस मध्ये एक रुपयाची थकबाकी नसताना आपल्याला रुपया देत नाही. का नाही दिला हो रुपया आपल्याला?
आपण पलीकडे गेलो नाही म्हणून.
पण कोणाबरोबर राहिलो म्हणून अडवणूक करता का तुम्ही? शरद पवार साहेब तुम्ही सरकारनं.
धोरण कधी करावा का? कधीच केलं नाही पाहिजे. सरकारने निरपेक्षपणे काम केलं पाहिजे की अरे त्याला सगळे सारखे पाहिजे. पवार साहेब तुमच्या आमच्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्याकडे आले होते का नव्हते आले? कशाला आले होते? कारखाना चालू करायला कर्ज द्या. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एका माणसाची अडवणूक आहे, आपण त्यावरती त्यांचं नाव बी मी घेणार नाही, पण त्याला समाज उद्याच्या निवडणुकीत दाखवल्याशिवाय.
बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, बापू पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बापू पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
अशोक बापू.
यांचं कसं झालं माहिती का? सवत नवरा मिळायचं दुःख नाही, सवत रणकी झाली पाहिजे. यांना कारखाना चालू नाही करायचा. यांच्या नेत्याच्या मांडीला मांडी लावून बसत्यात. दीड वर्ष झालं कारखाना बंद आहे. इथं तळमळ ती दाखवा नेत्याची तळमळ. कारखान्यावर बंदूक ठेवायची, बापूच्या आमदार घेऊन निशाणा मारायची. यांचा उद्देश
आपल्या कारखान्याचं सर्टिफिकेट कोर्टाने दिलंय बापू, की आपली बाजू सध्या एकशे सात कोटी रुपये कोर्टाने का राखीव ठेवले आपले?
फक्त अर्वाच्य भाषा कोणी शिव्या भाषा विनंती करतोय, माझी विनंती आहे, शिव्या वगैरे देऊ नका, कोणी कोणाच्या अंगावर धावू नका.
सर्व सभासदांना विनंती आहे, खाली बसा, खाली बसा.
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही तुम्ही ऐकून घ्या. आणि एवढी घाई गडबड कशासाठी? घाई गडबड कशाला करता तुम्ही? हे बघा, हे प्रश्न ऐकून घ्या. असं आहे की अरे एक मिनिट ऐका, शांतता ऐका जरा. आपला कारखाना मागच्या वर्षी बंद होता, या वर्षी चालू होणार की नाही आपल्याला माहिती नाही. आपल्याला या वर्षी पासष्ट कोटी रुपये तोटा झालेला आहे आणि कारखाना यावेळेला हंगाम चालू होणार आहे का माहिती नाही. आणि जर आपला कारखाना, ऐका ऐका, कारखान्याचा प्रश्न ऐका, तुम्ही डिस्टर्ब करू नका. कारखान्याचा हंगाम असं दिसतंय की कारखान्याचा हा हंगाम सुद्धा सुरू होत नाही असं आम्हाला सांगितलं जात आहे. मग आपल्याला आर्थिक अडचण आहे, कारण आपण व्याज त्याच्यामध्ये किती व्याज भरला?
प्रश्न हा आहे का?
हा हा नाही, हे बघा, आपल्याकडं आपल्याकडं पैसे नाहीत.
किती व्याज भरलं प्रश्न आहे का?
ऐका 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 ऐका, आपल्याकडं पैसे कमी पडतायत म्हणून आपला दुसरा हंगाम सुरू होत नाही.
अहो, प्रश्न प्रश्नावर या ना तुम्ही.
ऐका जरा, प्रश्न प्रश्न तुम्ही असं हे करू नका. आपण हे बघा, आपण एकशे आठ कोटी रुपये आपलं भाग भांडवल आहे, एकशे आठ कोटी आपलं भाग भांडवल आहे. त्याच्यापैकी तुम्ही फक्त वीस कोटी रुपयाचं शेअर विकलेले आहेत. मग बाकीचे शेअर आपण जर विक्रीसाठी काढलेले आहेत तर विक्री का केली नाही?
हा प्रश्न आलेला आहे ऑलरेडी, ऑलरेडी प्रश्न आलेला आहे. हा आला आहे, हा प्रश्न आहे, आहे बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, आलेला आहे प्रश्न, आलेला आहे.
आणि ऐंशी कोटी रुपये जर आपल्याला मिळाले तर आपला कारखाना सुरू होणार आहे. मग तुम्ही हे का दिले नाही?
रिपीट आहे. ऐका प्रश्न, उत्तर ऐका ना, उत्तर ऐका.
ऐका जरा, हा प्रश्न आहे.
तुम्ही डबल प्रश्न विचारता, उत्तर तर ऐका, उत्तर ऐका.
तुम्ही हे बघा, हे बघा, उत्पादक सभासदांचे शेअर, उत्पादक सभासदांचे शेअर आणि ऐका, तुम्ही प्रश्न ऐकून घ्या.
झालंय आता
प्रश्न, अरे प्रश्न ऐकायला सुद्धा तुम्हाला हे करताय. दुसरा प्रश्न आमचा आहे की हे बघा, सोसायटीचे शेअर हे सुद्धा तुम्ही का विकत नाहीये? हे आपल्याला शंभर कोटी रुपये मिळणार आहे, ते का नाही तुम्ही विक्रीला काढले?
उत्तर द्या, उत्तर.
सगळे विषय बंधू मी फक्त सांगतोय, ऐकून घ्या. सगळे विषय सगळे उत्तर भेटते.
माझ्या बापाने जीव काढलाय.
उत्तर उत्तर ऐकायला बसून घ्या, उत्तर ऐकायला बसून विचारा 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 विचारा,
नाव लिहून घ्या. शरद कृष्णानंद गद्रे, राहणार शिरगाव काठा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
विचारा. हा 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 प्रश्न
सभासद आहे, कायदेशीर कायदेशीर बरं का. अं, माननीय अध्यक्ष महोदय, आपण एक एक मिनिट, वयाने थोडेसे लहान आहात.
प्रश्न विचारा, तुमचे स्टेटमेंट नको मला, प्रश्न विचारा, बाकीच्यांना पण विचारायचे.
एक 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 मिनिट, मागाशी तुमची जी जीभ घसरली, हॅलो हॅलो, बोलताना तुम्ही तारतम्य ठेवा, आम्ही तारतम्य ठेवू.
नक्की
आणि ही जी सभा आहे कारखान्यात सुरू करण्याकरता आहे ही सभा, याच्याकरता तुम्ही तुमची जी भाषा आहे म्हणजे सभाशास्त्राच्या भाषेप्रमाणे बोला. आम्ही सभाशास्त्राच्या भाषेप्रमाणे प्रश्न विचारतो.
नक्की. आपलं मी पण आदर्श घेऊन तसंच बोलू आम्ही.
एक दोन दोन हजार बावीस तेवीस ला सदर माझ्या नावावर शरद कृष्णन गद्रे, यशस्वी शरद गद्रे या नावे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला ऊस आला जानेवारी महिन्यात तेवीसच्या.
चला. हा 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 हा
तर सदर पेमेंट तीन ते चार महिने ड्यू झालं. ड्यू झालं म्हणजे लेट, उशीर झाला. तर हा, म्हणजे दमाने दिलं, चार महिने थकवलं, चार महिने थकवलं.
हा
सदर मी साखर एमडीची गाठ घेतली, साखर आयुक्ताकडे तक्रार केली, परत व्याज दिलं का चार महिन्याचं.
ओके.
मी मार्च एंडिंगला सोसायटीचं बँकेचं व्याज भरलं, दंड भरला, तर तो दंड तो देणे इच्छित आहे आपल्याकडनं.
हा
आणि का हॅलो शेतकरी भावांनो, तुमचे प्रश्न असेल तर येऊन विचारा. हा तर एक एक मिनिट, तर तुम्हाला पुढचं सांगतो.
एक ओव्हर अजून कोणा घेतलाय घेतलाय एकावर विषय क्रमांक एकावर प्रश्न अजून.
हॅलो, सभाशास्त्र याच्याप्रमाणे सहकारी ऍक्ट प्रमाणे एकोणीसशे सहासष्टचा कायदा असा सांगतोय, एकोणीसशे सहासष्टचा कायदा असा सांगतोय.
अध्यक्ष बापू बापू सर्व सभासदांना एक विनंती आहे. आवाज आबासाहेब एक एक माझं झालं बोला, माझं झालं. तुमचा राजकीय एकामेकीला सूडबुद्धीनं पक्षीय भांडणं राजकारण ऐकायसाठी आम्ही कुणीही आलेलो नाही. तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा सभासदांच्या पदरामध्ये एक टक्का सुद्धा बेनिफिट मिळालेला नाही. वर्षभर झालं ही संस्था बंद आहे. आपणा सगळ्याला मनाला थोडीफार लाज वाटली पाहिजे, त्या विषयावर बोलावं. कारखाना बापू विनंती, कारखाना कसा चालू होईल? महेश बापू तुम्हाला सुद्धा आम्ही विनंती करतो, सविस्तरपणे सगळ्यांनी सविस्तरपणे प्रश्न विचारा, उत्तर. आणि माईकवाल्याला विनंती, तिकडचा कमी इकडचा जास्त. पण पोलीस भावांना थोडस विनंती, तणावपूर्ण वातावरण तुम्ही करू नये. पत्रकारांनी योग्य बातम्या द्याव्यात एवढंच मी विनंती करतो. आणि याच्यावर थांबणार नाही, मला ज्या ज्या वेळेस वाटेल त्या त्या वेळेस मी उठणार आहे.
प्रश्न. हॅलो, आता हॅलो हॅलो, मागच्या हॅलो, ए अरे थांबवा. प्रश्न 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 मागचा प्रश्न घ्या. मागचं प्रोसिडिंग वाचून तुम्ही कायम करण्याचा विषय होता. त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचं जे इतिवृत्त आहे, मागच्या वर्षीच्या इतिवृत्तामध्ये मागच्या वर्षी आपण एक अंदाजपत्रक सादर केलं.
मागच्या वर्षी आपण एक अंदाजपत्रक सादर केलं, त्याच्यामध्ये आपण पाच लाख टन आपण क्रशिंग करणार असं त्याच्यामध्ये सांगितलं. मग आपण काय केलं त्याच्याविषयी, का नाही केलं, त्याच्याविषयी तुम्ही काय आता करणार आहात? या वर्षी तरी हंगाम चालू करणार आहात का?
हे चार प्रश्न झाले.
हा हा या विषयी हा, आणि मागच्या वर्षी जर आपण या याच्यामध्ये
काय केलं, काय करणार आहात, यावर्षी चालू करणार आहात का? लिहू द्या मला, थांबा थांबा, लिहू द्या, थांबा, लिहू द्या, थांबा थांबा
विषय क्रमांक दोन, सन दोन हजार.
थांबा, एक मिनिट थांबा.
ए थांबे तो
पहिले चेअरमन भेटले, लिहून घेऊ द्या. सभासदांचा असाच आदर केला असताना मागच्या संचालक मंडळाने तुमचा आभार.
अहो आता लिहितोय तर आता तरी तुम्हाला लुडबुड करायची.
लुडबुड नाही, लुडबुड शब्द नका वापरू. मग आमचा जीभ घसरली ना ऋषिकात तुम्हाला अवघड जाईल. हा, ऋषिराज, आम्ही तुमचा मान ठेवतोय, तुमचा मान ठेवतोय आम्ही, तुम्ही ऐकताय.
चेअरमन साहेब, हा जो प्रश्न विचारलाय, मागच्या वेळी पाच लाख टन गाळपाचं आपण सांगितलं होतं आणि अंदाजपत्रक दिलं होतं. या सभेने त्याला तुमच्या अंदाजपत्रकाला मंजुरी दिली, तुम्ही ते का गाळप केलं नाही आणि या वर्षी तरी तुम्ही गाळप करणार आहात का? आणि त्याच्यामध्ये काय याच्यामध्ये जे नुकसान झालं त्याला सभासद नाही ना, आता त्याला उत्तर द्या.
लिहिला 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 प्रश्न लिहिलाय. दुसरा प्रश्न आहे, ते लिहिले ते लिहिले लिहिले लिहिले. पुढचं
नाही, उत्तर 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 नाही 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 नाही, असं चालणार नाही, आता उत्तर द्यावं लागेल.
सगळे एकत्र, सगळे एकत्र असं अजिबात होणार नाही. सगळे प्रश्न येतील मग सगळे उत्तर. तुमच्या नावासकट तुमचा प्रश्न लिहिलाय, तुम्हाला उत्तर भेटेल.
हॅलो, ठीक आहे साहेब. मागच्या इतिवृत्तांतावर एक प्रश्न आहे.
विषय क्रमांक दोन, सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षासाठीचा
मागच्या साहेब ऐका साहेब, साहेब, ओ साहेब, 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 मागच्या मागच्या इतिवृत्तावरच एक प्रश्न आहे.
घ्या घ्या प्रश्न घ्या साहेब, घ्या घ्या.
मागच्या जनरल बॉडी बिल्डिंग मध्ये असं ठरलं होतं आपलं की जे एकवीस हजार सभासद आहे कारखान्याचे, ते आपण एकावन्न हजार शेअर्स करणार होतो.
हो,
तीस हजार सभासद वाढीचा आपण निर्णय घेतला होता.
येस,
वर्षभरात त्याच्यावर आपण काय कामकाज केलं?
ऐकलाय प्रश्न, एक मिनिट लिहू द्या.
हॅलो
ओके, अजून विषय क्रमांक एकावर कोणाचा आहे अजून?
हॅलो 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 हॅलो, एक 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 मिनिट. ना नाव लिहू.
एक
ओय, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आले बा, सगळे उत्तर आहेत,
थांबा. ओ काका, काका, मी काय चुकीचं बोललो का?
सगळे उत्तर आहेत.
विश्वास काका डमरे. ओ काका, मी काय चुकीचं बोललोय का? काका, मी काय चुकीचं बोललोय का?
ठीक आहे, प्रश्न आलेली आहेत सगळे.
अहो तुम्ही जरा नीट बोल. कोणी दम देऊ आणि आम्हाला बी सगळं येतं मग.
हॅलो, नाही नाही, मागच्या याला आमचा तीन महिन्याचा विश्वास काका डमरे होते त्याला विचारा, विचारू नका काय.
प्रश्न प्रश्न
हा, अरे कारखाना चालू करणार नाही, अठरा अठरा महिने पगार देणार नाही.
प्रश्न राहिलाय वकील साहेब, घ्या एक मला लवकर उत्तर द्यायची आहेत.
सांगा आम्हाला.
मी उत्तर चालू करेन ना वकील साहेब, आता मी शेवटचं सांगतोय.
नाही नाही, मिलिटरी बॅटरीचे काम करणार नोटीस आलेली आहे.
फरांडे वकील साहेब, मी उत्तर चालू करेन मग.
दोन दोन एक दिवसाला दिला.
सगळे विषय झाले
कारखाना चालू करणे.
ही सांगा. बाकीचा मुद्दा मध्ये नका टाकू. आणि विश्वास काका, तुम्ही
चला, पहिला प्रश्न होता तुमचा की सतरा तारखेला, पहिला पहिला प्रश्न होता तुमचा की सतरा तारखेला का आला हे पोस्टर आपलं?
हॅलो हॅलो चेअरमन साहेब, एक मिनिट. चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, एक ओ चेअरमन साहेब, ओ चेअरमन साहेब, एक एक ओ चेअरमन साहेब, एक एक मिनिट.
हो,
हॅलो, हो हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हॅलो, सर्वांनी शांततेने ऐकून घ्या.
उतारा ऐका.
हॅलो.
मान्यवरांचे स्वागत करून कारखाना कामकाजाचा लेखाजोखा मांडून आपले मनोगत व्यक्त केले. ठराव क्रमांक एक रोजी झालेल्या बत्तीसाव्या वार्षिक सभासद सभेचा वृत्तांत कारखान्याचे कार्यकारी संचालक पी एस शिंदे यांनी सभेत वाचून दाखविला. तो योग्य बरोबर असल्याने कायम करण्यात आला. विषय क्रमांक दोन, सन दोन हजार बावीस तेवीस वर्षासाठीच्या कामकाजाचा अहवाल नफा तोटा पत्रक दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस रोजीच्या ताळेबंद स्वीकारणे व मंजूर करणे. आपल्या कारखान्याचा तयार केलेला अहवाल माननीय संचालक मंडळाच्या वतीने सर्व सभासदांना अवलोकनार्थ पाठवण्यात आलेला होता. त्याची ही सभा नोंद घेत असून त्यास मंजुरी देण्यात येत आहे. मान्य विषय क्रमांक तीन, माननीय वैधा लेखा परीक्षक यांनी सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाच्या दिलेल्या लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे व सन दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाच्या लेखापरीक्षेचा दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारणे. माननीय वैधा लेखा परीक्षक कोल्हापूर यांच्याकडून प्राप्त झालेल्या सन दोन हजार बावीस तेवीस वर्षाच्या विषयपत्रिका नाही वाचत, इतिवृत्त वाचतो.
एमडी साहेब, तुम्ही परत विषय पत्रिका वाचायला लागला. काय एवढं येडेवाणी करताय? काय इतिवृत्त पूर्ण वाचा, नुसते विषय वाचू
बावीस वर्षाच्या लेखा परीक्षण अहवालाचा गोषवारा,
पेढी वाचतायत.
नका.
आता एवढं जर आपल्याला फरक कळत नसेल तर अवघड आहे.
लेखा परीक्षण अहवालाचा गोषवारा
ऐका ना चेअरमन साहेब, आम्हाला व्यंकटेश आणि गोडंगेतला फरक कळतोय.
दोन हजार बावीस तेवीस वर्षाच्या लेखा परीक्षण अहवालाचा गोषवारा
एकाला आर्थिक पारितोषिक मिळतंय आणि एक बंद आहे. माने माने बोलायचं नाही मध्ये.
लेखा परीक्षण अहवालाचा गोषवारा कारखान्याचे कार्यकारी संचालक पी एस शिंदे यांनी सभेत वाचून दाखविला.
बाकीच्यांनी लोडबोड नाही करायची.
तसेच माननीय वैधानिक लेखापरीक्षक यांनी सन दोन हजार एकवीस बावीस चा दोष दुरुस्ती अहवाल सादर केलेला असून सदर दोष दुरुस्ती अहवालावर सविस्तर चर्चा होऊन सदर दोष दुरुस्ती अहवालाची नोंद घेण्यात यावी व सदर लेखापरीक्षण अहवाल माननीय संचालक मंडळाने संबंधितांच्याकडे सादर करावा असे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक चार, कारखान्याचे सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक आर्थिक या आर्थिक वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण करण्याकरता शासन मान्य नाम तालिकेतून सनदी लेखा परीक्षकाची नियुक्ती करून लेखा परीक्षण शुल्क ठरवणे.
अहो एमडी साहेब, ते दोष दुरुस्ती वाचा. हे काय येडा येड्यात काढताय काय तुम्ही? काय
केंद्र सरकारने सहकार कायद्यातील एक सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार सहकारी संस्थेचे वैधानिक लेखापरीक्षण शासन नियुक्त लेखापरीक्षकांच्या नाम तालिकेतून लेखापरीक्षकाची नियुक्ती करण्यात आल्याने शासन नियुक्त पॅनल तालिका सभेमध्ये ठेवण्यात आली. त्यावर सविस्तर चर्चा होऊन कारखान्याने सन तेवीस चोवीसचे वैधानिक लेखापरीक्षण करण्याकरता शासन मान्य सनदी लेखापरीक्षकाची नियुक्ती करणे व त्याचे शुल्क ठरवण्याचे अधिकार संचालक मंडळास देण्यात यावे असे सर्वांनी ठरले. विषय क्रमांक पाच, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षासाठी कर लेखापरीक्षक, परिवहन लेखापरीक्षक, ऊर्जा लेखापरीक्षक इत्यादींच्या नेमणुका करणे. कारखान कारखान्याचे सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी कर, परिवहन, ऊर्जा इत्यादी लेखापरीक्षकांची नेमणूक करणे व त्याचा योग्य तो मेहनताना ठरवण्याचे अधिकार माननीय संचालक मंडळास देण्यात यावेत असे सर्वानुमते ठरले. विषय क्रमांक सहा, संस्थेच्या सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात अंदाजपत्रापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मान्यता देणे.
वाचताय का विषय? वाचताय हो
संस्थेच्या सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक
अहो एम डी साहेब, विषयाला धरून काय काय ठरलं, काय हे केलं ते सांगितलं पाहिजे.
या आर्थिक आर्थिक वर्षात अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त
आणि चेअरमॅन
ऋषिराज, ऋषिराज, हे तुमच्याकडनं अपेक्षित नाही.
झालेल्या खर्चाबाबतची माहिती सभेमध्ये देण्यात आली.
जे तुमच्या पप्पांनी केलं ना पंचवीस वर्ष, ते तुम्ही नका करू, हे तुम्ही करू नका, आमची विनंती आहे.
यावर सभेत साधक बाधक चर्चा होऊन अंदाजपत्रकात दर्शवल्याप्रमाणे जवळपास गायब झाल्याने उत्पन्नामध्ये व खर्चामध्ये थोडाफार बदल झालेला आहे, त्यास मान्यता देण्यात यावी सर्वानुमते ठरले.
हो नाही, चेअरमन बोलतील, तुम्ही नाही बोलायचं. आमदार नंतर. नाही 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 नाही.
विषय क्रमांक सात, सन दोन हजार तेवीस चोवीस साठी माननीय संचालक मंडळाने केलेल्या अंदाजपत्रकास मान्यता देणे.
अहो काय बघायचंय तुम्ही? आघाडीत सगळं बघताय, बघू आम्ही पण बघू. ओ M D, O M D, M D, M D, ओय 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 एम डी, ओय, अरे किती किती लबाड्या करताल जरा ऐका.
विषय क्रमांक सात, सन दोन हजार चोवीस खरीप हंगामामध्ये कारखान्याने सहा लाख मेट्रिक टन सहा लाख मेट्रिक टन बाळगण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.
आज चोऱ्या केल्या तरी थांबा. अरे ही काय पद्धत आहे का?
त्यानुसार महसुली उत्पन्न दोनशे एकोणनव्वद पॉईंट अकरा कोटी व भांडवली जमा दोनशे बारा पॉईंट एकोणसत्तर कोटी गृहीत धरून अंदाजपत्रक तयार केलेलं आहे.
काही नाही उत्पन्न, सगळं तोट्यात आहे. आज घोडगंगा शंभर कोटींनी तोट्यात आहे आणि कसल्या फेक सांगताय तुम्ही गोष्टी.
महसुली वाढावा करून भांडवली जमा रुपये एकशे बावीस पॉईंट वीस अपेक्षित असून सदरची रक्कम कारखान्याकडे कारखान्याकडे कडील बँकांची कर्ज भागवणे तसेच मशिनरी दुरुस्ती, देखभाल, तोडणी, वाहतूक याकरता खर्च करण्यात आली. विषय क्रमांक आठ, अधिमंडळाच्या वार्षिक साधारण सभेतील अनुपस्थित सभासदांची समा रजा समापित करणे. विषय क्रमांक आठ, कारखान्यातील जे सभासद रजा समापित करण्यासाठी सभेपूर्वी अर्ज करतील अशा सभासदांची रजा समापित करण्याचे यावे असे सर्वानुमते ठरले. मान्य अध्यक्षांच्या परवानगीने ऐन येणाऱ्या विषयाचा विचार करणे. ऐन येणाऱ्या विषयामध्ये कोणते विषय न आल्याने कारखान्याचे अध्यक्ष ऋषिराज अशोक पवार यांनी मान्यवर सभासद महेश बापू डमदरे, सुधीर फराटे, शरद गर्जे, ॲडव्होकेट सुरेश परांडे, प्रकाश प्रकाश आबासाहेब गव्हाणे यांनी अहवालाविषयी विचारलेल्या लेखी व तोंडी प्रश्नांना समर्पक अशी उत्तरे दिली.
धन्यवाद धन्यवाद, नाव लक्षात राहिले, धन्यवाद. गेली दहा वर्ष कारखाना लेखी दिलेल्या प्रश्नांना उत्तर देत नाहीत.
तदनंतर कारखान्याचे संचालक माननीय श्री ऋतुराज रामकृष्ण ढमढेरे यांनी सभेसाठी उपस्थित राहिल्याबद्दल व सभेचे कामकाज खेळीच्या वातावरणात पार पडल्यानंतर सभेचे आभार मानले व अध्यक्षांच्या वतीने सभेचे कामकाज संपल्याचे जाहीर केले.
आमच्या नावाने चुकीचं प्रोसिडिंग लिहू नका, आमची त्याला मान्यता नाही.
विषय क्रमांक एक मंजूर.
ऐका ना, ओ ऐका म्हणजे ओ ओ ऋषिराज, ऋषिराज, अरे आता तुम्ही म्हटलं होता की सगळं
विषय क्रमांक दोन.
आताच आपण काय म्हटलो की बा गेल्या वर्षीचं मागील प्रोसिडिंग वाचून महेश बापू महेश बापू
ऐकून घेऊ, चर्चा करू. ओ तुम्ही नाही सांगायचं काय? ओ नसगुडे,
प्रश्न विचारा, प्रश्न असतील तर प्रश्न विचारा.
आपला प्रश्न काय होता? मागील सभेचं इतिवृत्त वाचून कायम करणे, इतिवृत्त वाचलेलं आहे.
हा,
त्या इतिवृत्तावर आपल्याला जर काय बोलायचं असेल तर त्या विषयावर आपण बोला.
बरोबर.
या ठिकाणी संचालक मंडळाला मा संचालक मंडळाला माझं मागणं आहे
माझं मा- मागणं आहे.
ए, ओ आमदार, ओ आमदार, ए, आमदार खाली बसा. ओ आमदार, नाही नाही आमदार.
आमदार इथं अरे रवी नाही करायची. आम्ही काय बीड बार्शीवरून आलेलो नाही, आम्ही बीड बार्शीवरून आलेलो नाही, लक्षात ठेवा.
या विषय क्रमांक विषय क्रमांक एकाला कोणाचे प्रश्न आहेत का? विषय क्रमांक एकाचे प्रश्न प्रश्न आहेत का कोणाचे?
अरे रवी करायची नाही.